बांद्रा पश्चिम लिंक स्क्वेअर बिल्डिंगला आग लागली. अग्निशामक दलाच्या 12 गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. अद्याप सुदैवानं जखमी कोणीही झालेलं नाहीये. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. बांद्रा पश्चिम लिंक स्क्वेअर बिल्डिंगला आग लागल्याची माहिती समोर येते. अग्निशामक दलाच्या 12 गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आग कशामुळे लागली याचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. अद्याप सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. बांद्रा पश्चिम लिंक स्क्वेअर बिल्डिंगला आग लागली आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, बांद्रा पश्चिम लिंक स्क्वेअर बिल्डिंगला आग लागली आहे. आगीचं कारण स्पष्ट झालेलं आहे का?
नक्कीच प्रज्ञा, बांद्रा पश्चिमेला लिंकिंग मॉलवरती जो क्रोमा मॉल आहे त्या मॉलला ही आग लागली आहे. आगीचं अद्याप कारण अस्पष्ट आहे, कारण ही बेसमेंटला आग लागली होती आणि ही आग इतकी पसरली की तुम्ही पाहू शकता की तो जो छत आहे त्या छतावरती तो पूर्णपणे जे आगीने आपलं जे ते रौद्र रूप धारण केलं आहे. मात्र अग्निशमन दलाचे जे काही कर्मचारी आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शर्थीचे प्रयत्न करतायत. आपल्यासोबत जिशान सिद्दीकी आहेत. सर, कुछ कहना चाहेंगे सर आग के बारे में? आमदार जिशान सिद्दीकी ते या ठिकाणी उपस्थित दाखल झाले आहेत. मात्र तुम्ही पाहू शकता आग विझवण्यासाठी कमीत कमी या ठिकाणी 8 ते 10 जे आहेत ते अग्निशमन दलाच्या गाड्या इथे उपस्थित झाल्या आहेत. मोठ्या संख्येने ते कर्मचारी शर्थीचे प्रयत्न करतायत. या ठिकाणी आग कशी लागली याबाबत अद्याप जे आहेत ते कारण अस्पष्ट आहे, कारण ही आग बेसमेंटला लागल्याचं सांगितलं जात आहे. मात्र या आगीने इतकं रुद्ररूप धारण केलं की आग ही छतपर्यंत गेली आणि ह्या आगीचे धुराचे लोट आहेत ते बऱ्याच किलोमीटरपासून दिसत आहेत. त्यामुळे असं सुदैवाने या ज्या आहेत त्या आगीमध्ये जीवितहानी झालेली नाही. मात्र अग्निशमन दल असेल, पोलीस प्रशासन असेल, ही लोक आहेत ते आग विझवण्याचा जे आहे ते मोठा प्रयत्न आहे तो शर्थीचे प्रयत्न करत आहेत. दरम्यान ह्या आगीचं कारण आहे ते कशामुळे लागले असेल याबाबत जर विचार जर बोलण्याचं झालं तर बेसमेंटमध्ये AC कंप्रेसरचे जे मशीन असतात त्या मशीन्समुळे लागले आणि ही पहाटे 4 वाजता आग लागल्याचं सांगितलं जात आहे.
जी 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 सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.
प्रज्ञा.
त्याचबरोबर कुलिंग ऑपरेशन सुरू आहे आणि तिथे झिशान सिद्दीकी सुद्धा उपस्थित आहेत आणि या संदर्भात ते आढावा घेताना दिसत आहेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी महेंद्र. तर आपण पाहतोय बांद्रा पश्चिम लिंक स्क्वेअर बिल्डिंगला आग लागल्याचं निष्पन्न झालेलं आहे. अग्निशमक दलाच्या 12 गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. अद्याप सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र आगीवर नियंत्रण मिळवण्यात थोडंफार यश आलेलं आहे. कुलिंग ऑपरेशन सध्या तिथं सुरू आहे. झिशान सिद्दीकी उपस्थित आहेत आणि झिशान सिद्दीकी या संपूर्ण घटनेचा आढावा घेताना दिसत आहेत.
तर बांद्रा पश्चिम लिंक स्क्वेअर बिल्डिंगला आग लागली आहे आणि ही आग पहाटे 4 वाजता लागल्याची माहिती समोर येते आहे. मुंबईच्या बांद्रा पश्चिमेत बिल्डिंगला आग लागली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यात थोडंफार यश आलेलं आहे. कुलिंग ऑपरेशन सध्या तिथं सुरू आहे. अग्निशामक दलाच्या 12 गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. पहाटे 4 वाजता ही आग लागल्याची माहिती समोर येते आहे.